मंडळी नमस्कार, राम राम. कसे आहात तुम्ही? आज आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत. मका मार्केट, कांदा निलाव. तर उन्हाळा तर सुरुवात झालेला आहे, उन्हाचे चटके पण बसायला लागलेले आहे. गहू हरभरे सुगीचे दिवस आलेले आहे. हम्म? आणि बाजारभाव पण काहीसे कळत नकळत थोडेसे वरती खाली होत असतात. तर तत्पूर्वी एक नवीन गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. हम्म? आज नैसर्गिक जीवन हे खूप कमी राहिलेले आहे, पण प्रदूषणाबरोबर आपल्याला जगायची वेळ आलेली आहे. औषध उपचार, डॉक्टर, गोळ्या, औषधे हे खाऊन खाऊन आपण दिवस काढत आहोत. अशी परिस्थिती आज घराघरात, दारादारात झालेली आहे. तर यातून नॅचरली बाहेर निघण्याचा पर्याय काय? तर यातून नॅचरल बाहेर निघण्याचा पर्याय आहे. तुम्हाला सांगतो, कासव पाण्यात राहून सुद्धा तीनशे ते चारशे वर्ष जगतं, ही गोष्ट तुम्हाला मान्य असेल, बरोबर? मग माणूस आज या निसर्ग चक्रामध्ये इतका अडकलेला आहे का शंभराच्या आयुष्यावरून पन्नास वरती आलेला आहे. हम्म? मग यातून नॅचरली बाहेर कसं निघायचं? तर कासव जो घटक खातो अन्न म्हणून त्याला स्पिरुलिना म्हणतात. म्हणजे शेवाळी वनस्पती जी पाण्यामध्ये वाढते, का जी कासव खाऊन जगतो आणि ते पण निरोगी, तर ती स्पिरुलिना गोड्या पाण्यामध्ये नॅचरल पद्धतीने तयार केली जाते आणि आपण ती टॅबलेट स्वरूपात फूड सप्लिमेंट म्हणून त्याचा वापर करत असतो. आज असंख्य लोक आहे का ज्यांनी स्पिरुलिनाचा वापर करून असे दुर्धर शुगर, बीपी, डायबिटीज, ॲनिमिया, कुपोषण असे असंख्य आजार पचनाचे असेल, स्त्रियांचे असेल, हे स्पिरुलिनाच्या माध्यमातून घालवलेले आहे. एक सुपर फूड म्हणून NASA, UNO, F O, United Nation सर्वांनी त्याला मान्यता दिलेली आहे. सुपर फूड म्हणून पृथ्वीवरील सर्वात चांगलं येत्या काळातील सुपर फूड जर म्हटलं तर स्पिरुलिना. या स्पिरुलिनाने तुम्ही निरोगी आयुष्य जगणार आहात. आलेले आजार डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जे काही असेल ते निघून जाणार आहेत. हम्म? आणि असंख्य लोकांना आपण आपल्या माध्यमातून दिलेलं आहे. मग तुम्ही कुठूनही बोलत असाल, काही प्रॉब्लेम नाही, ऑर्डर करू शकता. कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला पाठवलं जाईल. फोनपेची सुविधा आहे. तर नॅचरली तुम्हाला सर्व आजारातून, विषमुक्त अन्नातून सुरळीत सुरक्षित जगायचं असेल, जास्त दिवस जगायचा असेल, कुठलाही साईड इफेक्ट न होता जगायचा असेल तर स्पिरुलिना तुमच्या कामाचा आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, ऑर्डर करा, चर्चा करा. स्पिरुलिना बेनिफिट काय आहे हे सर्च करा. गुगलला जा, फेसबुकला जा, युट्यूबला जा. डिस्क्रिप्शन मध्ये बऱ्याचशी गोष्टीचे व्हिडिओ दिलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला ऑर्डर करायचे असेल.
तेरा सौ एक रुपया, तेराशे एक, दोन, तेरा तीन, चार, तेरा पाच, एक, तेरा नऊ, तेरा दहा, अकरा, तेरा पंधरा, तेराशे पंधरा, तेरा सोळा रुपये, तेरा सोळा, तेराशे सतरा रुपये, तेराशे सतरा, तेराशे अठरा रुपये, तेराशे अठरा, तेरा अठरा, तेरा अठरा रुपये, तेराशे अठरा एकोणावीस, तेराशे एकोणावीस, वीस, तेराशे एकवीस, बावीस, तेरा तेवीस, चोवीस, तेरा पंचवीस, तेरा चोवीस, तेरा चोवीस रुपये तीन, एकसष्ट,
चुकवतीला एका ठिकाणी जाईल हो. हे चार एका ठिकाणी करतो, चुकवतीला राहील.
सातशे एक दोन, सातशे दहा, अकरा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, तीस, चाळीस, सातशे पन्नास, साठ, सत्तर, सातशे ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, आठशे, आठशे रुपये, एक रुपया, आठशे पन्नास रुपये, आठशे एकावन्न रुपये, आठशे नऊशे रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे दोन, नऊशे दोन रुपये, एटीशे एक साठी बाराशे बावन्न रुपये, बाराशे त्रेपन्न रुपये, बाराशे त्रेपन्न, चौपन्न, बारा पंचावन्न, छप्पन, बारा सत्तावन्न, अठ्ठावन्न, बाराशे एकोणसाठ, साठ, बाराशे एकसष्ट, बासष्ट, बारा अडुसष्ट, बाराशे सत्तर रुपये, बारा सत्तर, बाराशे एकाहत्तर, बारा बहात्तर, त्र्याहत्तर, बारा चौऱ्याहत्तर, बारा पंच्याहत्तर, शहात्तर, बारा सत्याहत्तर, ऐंशी, बारा ऐंशी, बारा एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, बारा त्र्याऐंशी, नव्वद, बाराशे एक्क्याण्णव रुपये, बाराशे एक्क्याण्णव एटीसी.
अहो, एवढा मोठा बाग आहे, चार चार ठिकाणी फिरवायचं योग्य नाही वाटत ना गावा भाऊ.
एक हजार रुपये करा, एक दोन, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे दहा रुपये, अकराशे पंचवीस, अकराशे वीस, तीस, पन्नास, अकरा एकावन्न, अकरा बावन्न, अकरा साठ, एकसष्ट, अकरा पासष्ट, पंच्याहत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा शहात्तर, सत्याहत्तर, ऐंशी, बाराशे रुपये, बाराशे वीस, बारा एकवीस, बारा बावीस, तेवीस, चोवीस, बारा पंचवीस, बारा पन्नास, बाराशे पन्नास, बारा पन्नास रुपये, कसा एकसष्ट, बारा पन्नास रुपये, बारा पन्नास, बाराशे पन्नास रुपये, एकावन्न रुपया, बाराशे बावन्न, पंच्याहत्तर, बारा शहात्तर, बारा सत्याहत्तर, बारा अठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, बाराशे पंच्याऐंशी, ऐंशी, बारा सत्याऐंशी, बारा सत्याऐंशी रुपये.
नाव सांगा इकडे कोण अरे कोण आहे? याच्याकडून घेऊन टाका ना हे आता.
चला एक साठी बाराशे रुपये, बाराशे, बाराशे दहा रुपये, बाराशे वीस, एकवीस, तीस, चाळीस, एक्केचाळीस, बारा पंचावन्न, शेहेचाळीस, बारा पचास, एकावन्न, बारा पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, बाराशे अठ्ठावन्न रुपये हमा. बारा ऐंशी किती? तेराशे रुपये. हा नाही, ते चांगलं बोलले. आता चांगलं ते लाल ना चालतं, लाल आता ते.
आता आता कमी होतो, आता नाही आणत.
तेराशे रुपये, तेराशे बोलायचं का? तेराशे रुपया, तेराशे रुपया. ते, चला एक साठी पन्नास, साठ रुपये, बाराशे एकसष्ट, सत्तर रुपये, बाराशे एकाहत्तर रुपये, बाराशे एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, ऐंशी, बारा एक्क्याऐंशी, बाराशे ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, बाराशे ऐंशी, सत्याऐंशी, बारा अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, बाराशे नव्वद, एक्क्याण्णव, बारा एक्क्याण्णव, बाराशे एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव, बारा चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, बाराशे शहाण्णव, बारा सत्त्याण्णव, बारा अठ्ठ्याण्णव, बाराशे नव्याण्णव, तेराशे रुपये, तेराशे एक, तेराशे एक, तेरा दोन, तेराशे तीन, तेराशे तीन रुपये, चार.
बारा चाळीस, बाराशे चाळीस रुपये, एक्केचाळीस, बारा बेचाळीस, बाराशे बे त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, बारा सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, बारा एकोणपचास, पचास, बारा पचास रुपये तीन. बाराशे पंचवीस, चला बाराशे बारा अठ्ठ्याहत्तर बारा सौ अठ्ठ्याहत्तर रुपया तीन एनडीसी. चला बोला किती करायचे भाऊ? चला बोला. आठशे रुपया, आठशे एक रुपया, नऊशे रुपया, एक हजार रुपया, एक हजार एक रुपया, एक हजार दस ग्यारह, एक हजार बारा वीस, एकवीस तीस, एकतीस चाळीस, एक पचास, एकावन्न साठ, सत्तर, एक हजार ऐंशी झाले, एक ग्यारह सौ रुपया, ग्यारह सौ एक, ग्यारह सौ एक रुपया, तीस, बापू, एक्केचाळीस, पचास, एकावन्न, छे साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, सातशे रुपया, एक, सातशे दोन.
नऊशे.